म्हटलेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं महाधिवक्ते कोर्टामध्ये बाजू मांडतायत आणि उच्च न्यायालयाच्या आदेशांचंही जरांगेंकडून उल्लंघन झाल्याचं महाधिवक्त्यांनी आपल्या युक्तिवादात नमूद केलेलं आहे. त्यामुळे कोर्टानं निर्णय द्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं महाधिवक्ते म्हणतायत. कोर्टानं जे आदेश दिलेले होते, उच्च न्यायालयाचे जे आदेश होते त्याचं देखील जरांगेंनी उल्लंघन केलंय असं महाधिवक्त्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भात अपडेट जाणून घेऊयात. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राजू, काय म्हणणं आहे महाधिवक्त्यांचं? राजू, माझा आवाज पोहोचतोय?
वक्ता म्हणतायत की
हो
कोर्टाने जे आहे ती
राजू, जर माझा आवाज पोहोचत असेल तुमच्यापर्यंत तर महाधिवक्त्यांनी काय युक्तिवाद केलाय कोर्टात?
अगदी आपण पाहतोय का महाधिवक्त्यांनी ज्या प्रकारे युक्तिवाद केलेला आहे का कोर्टाने आदेश द्यावे अशा प्रकारचं म्हटलेलं आहे, तर कोर्टाने म्हटलेलं आहे की राज्य सरकारची ही जबाबदारी आहे. त्यामुळे आता अंतिमपणे जे आहे तर कोर्ट काय सांगते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र हे सगळं होत असताना पाहतोय मराठा आंदोलक जे आहेत ते कोर्टाच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती जमायला सुरुवात झालेली आहे. रांगेमध्ये सगळे मराठा आंदोलक जे आहे ते कोर्टाच्या बाहेर जमलेले आहेत. नेमकं काय निर्णय येतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अगदी घोषणाबाजी सुद्धा होताना पाहायला मिळते. पाहतोय आपण इथं सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते जमलेले आहेत. अगदी कोर्टाच्या समोर असतील तिकडे सिग्नलला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते आंदोलक पोहोचताना आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे पोलिसांचा सुद्धा मोठा फौज फाटा सुद्धा या ठिकाणी तैनात झालेला आहे. एकूणच पाहतोय आपण का ज्या प्रकारे आता कोर्टाने सांगितलेलं आहे की नेमकं राज्य सरकारची ही जबाबदारी आहे, राज्य सरकार काय करणार आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की महाधिवक्त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कोर्टाने निर्देश द्यावा. त्यामुळे आता नेमकं कोर्ट काय निर्देश देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण जर यामध्ये पाहिले तर पुन्हा एकदा आपण पाहतोय का तुम्ही रस्ते खाली करत नाही, अतिरिक्त जमावाला तुम्ही का काढत नाही असं उच्च न्यायालयाने थेट विचारणा जी आहे ती केली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये धमकी देण्याचं आल्याचं राज्य सरकारने स्पष्ट केलं आहे. मात्र हे निश्चित काळासाठी सुरू राहू शकत नाही, राज्य सरकारची भूमिका काय असं सुद्धा विचारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता राज्य सरकारच्या कोर्टामध्ये संपूर्णपणे हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. असं जर सुरू राहिलं तर कायद्याचं राज्य राहणार नाही असं राज्य सरकार जे आहे ते म्हणताना पाहायला मिळते. त्यामुळे एकूण जर पाहिलं आपण तर आता कोर्ट नेमकं काय आदेश देते राज्य सरकारला याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र कोर्टाचा निकाल येण्याच्या आधीच आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती कोर्टाच्या बाहेर जे आहे ती गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. अनेक मराठा आंदोलक जे आहे ते हायकोर्टाच्या बाहेर जे आहे ते यायला सुरुवात झालेली आहे आणि पोलिसांचा फौजफाटा सुद्धा तसा मोठ्या प्रमाणावरती तैनात केलेला आहे. खरं तर हायकोर्टाकडे त्यांनी येऊ नये यासाठी सुद्धा अनेक ठिकाणी बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. मात्र असं असताना सुद्धा अनेक आंदोलक जे आहे ते थेट हायकोर्टाच्या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी सुद्धा एक मराठा लाख मराठाच्या घोषणा ज्या आहेत त्या देताना पाहायला मिळतात. या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणामध्ये आक्रमकता जी आहे ती आपली आंदोलकांमध्ये जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे आता नेमकं कोर्टाचा नेमका काय आदेश येतोय आणि त्यानंतर या सगळ्या मराठा आंदोलकांची काय भूमिका असणार आहे हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. खरं तर आपण पाहतोय की मराठा आंदोलनाला वारंवार वकील गुणरत्न सदावर्ते यांनी विरोध केला होता आणि आता सुद्धा आपण पाहतोय की हायकोर्टामध्ये सदावर्ते जे आहे ते बाजू मांडतात, त्यामुळे हायकोर्टामध्ये आतमध्ये सदावर्ते आहेत आणि आता नेमका हा निकाल आल्यानंतर सदावर्ते बाहेर आल्यानंतर सुद्धा काय बोलतात याकडे लक्ष लागलेलं आहे. समोर अगदी आपण पाहतोय की मराठा आंदोलक सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जमायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे एकूण जर पाहिलं तर या ठिकाणची परिस्थिती सुद्धा आपल्याला जे पाहायला मिळते ती काही प्रमाणामध्ये तणावपूर्वक म्हणावं लागेल, कारण पोलिसांचा फौजफाटा सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पोलीस जे आहे ते घोषणाबाजी करू नका असं सांगत असताना सुद्धा या ठिकाणी अनेक आंदोलक जे आहेत ते घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय की कोर्टाच्या दोन्ही बाजूकडनं जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती आंदोलक या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर आपण पाहतोय CST परिसर असेल किंवा मेट्रो परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये जे आहे ते आंदोलक मोठ्या प्रमाणावरती जमतायत आणि आता आपण जर पाहिलं तर आपल्याला हायकोर्टाच्या परिसरामध्ये सुद्धा अनेक आंदोलक जे आहेत ते दाखल होताना पाहायला मिळतात. त्यामुळे साहजिकच आहे की आता कोर्टाचा निर्णय जो आहे तो आता अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. आपण पाहतोय जर अंडरटेकिंगचं उल्लंघन झालं तर तुम्ही का त्यांना सांगत नाही, तुम्ही आंदोलन थांबवा हे तुम्ही त्यांना का सांगत नाही असं उच्च न्यायालयाने राज्य सरकारला विचारणा केलेली आहे. कारण आपण पाहतोय की एकीकडे राज्य सरकार जे आहे ते हायकोर्टामध्ये सांगते की उल्लंघन होत आहे, मात्र उल्लंघन होत आहे त्यामुळे आंदोलन थांबवा असं तुम्ही जे आहे ते थेट आंदोलन करताना का सांगत नाही असा प्रश्न जो आहे तो कोर्टाने विचारलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता नेमकं याच्यावरती सुद्धा काय उत्तर जे आहे ते राज्य सरकारकडनं दिलं जाणार आहे आणि त्यावरती कोर्ट सुद्धा काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागले.
बरोबर आहे, या सगळ्यामध्ये कोर्टाच्या आदेशाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. राज्य सरकारकडून आपली बाजू मांडली जाते, पण त्यासोबतच याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारनं परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा किंवा ही परिस्थिती टाळण्याचा प्रयत्न केला नाही असा याचिकाकर्त्यांचा यामध्ये आरोप आहे. आंदोलन आणि परिस्थिती टाळता आली असती असं याचिकाकर्ते म्हणतात, पण सरकारनं ही परिस्थिती टाळण्याचा प्रयत्न केला नाही असा आरोप देखील याचिकाकर्त्यांनी केलेला आहे. अटींचं उल्लंघन केलं जात आहे तर जरांगेंना का सांगत नाही असा सवाल देखील हायकोर्टानं उपस्थित केलेला आहे. आंदोलन थांबवण्यास सरकार जरांगेंना का सांगत नाही असं कोर्टानं विचारलंय. आंदोलन आणि परिस्थिती टाळता आली असती असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. सरकारनं परिस्थिती टाळली नाही किंवा तसा प्रयत्न केला नाही असा देखील याचिकाकर्त्यांचा आरोप आहे. राजू सोनावणे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. राजू, सध्याचा युक्तिवाद जर आपण पाहिला तर याचिकाकर्ते असतील किंवा हायकोर्ट असेल, राज्य सरकारला काही तिखट सवाल विचारले जात आहेत. परिस्थिती टाळण्याचा का प्रयत्न झाला नाही किंवा जरांगेंना तुम्ही आंदोलन थांबवा असं का सांगितलं जात नाही असं म्हणत सरकारला सवाल केले जात आहेत.
आपण पाहिलं तर सरकारला अनेक सवाल जे आहे ते कोर्टाने केलेले पाहायला मिळतात. कारण आपण यामध्ये सगळं पाहिलं तर ज्या प्रकारे महाधिवक्त्यांनी सगळे चित्रीकरण जे आहे म्हणजे अगदी CSTला रेल्वे रोको कसा झाला, त्याचप्रमाणे हॉस्पिटल जायला कशा प्रकारची अडचण येते, या सगळ्या याची परिस्थिती जी आहे ती कोर्टाला सांगितली. मात्र कोर्टाने हाच प्रश्न उपस्थित केलेला आहे की संपूर्ण कायदा सुव्यवस्था राखणं, आंदोलन जे आहे ते नियमानुसार होऊ देणं ही संपूर्ण जबाबदारी जी आहे ती राज्य सरकारची आहे. त्यामुळे राज्य सरकार यावरती निर्णय का घेत नाही? राज्य सरकारने जर उल्लंघन होत असेल तर तसं आंदोलन करताना सांगून हे आंदोलनावरती का निर्णय घेतला नाही, अशा प्रकारचा जो आहे तो प्रश्न उपस्थित केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय की न्यायमूर्तींच्या गाड्यांना सुद्धा अडवण्यात आलेलं होतं, त्यामुळे कुठेतरी हे जे आहे त्या सगळ्या याच्यावरती एक प्रकारची जे आहे ते न्यायमूर्तींची सुद्धा नाराजी जी आहे आपल्याला पाहायला मिळालेली होती. त्यामुळे राज्य सरकार कुठेतरी कमी पडतंय का, पोलिसांचं बळ जे आहे ते का वापरलं जात नाहीये, अशा प्रकारचे सुद्धा अनेक जे आहे ते प्रश्न उपस्थित होतात. कारण पोलिसांनी जर ह्या सगळ्या यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित हा प्रश्न उद्भवू शकला नसता. त्यामुळे आता ज्या प्रकारे कोर्टाने अनेक प्रश्न उपस्थित केले आहे आणि दुसरीकडे राज्य सरकार म्हणतंय की कोर्टाने जे आहे ते आम्हाला आदेश द्यावेत, त्यामुळे आता कोर्ट नेमकं काही आदेश देणार आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण आपण पाहतोय का आज चौथा दिवस आहे आणि चौथा दिवस असताना आंदोलकांची जी आहे काही आक्रमक भूमिका सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. सकाळी रेल्वे रोको आपल्याला पाहायला मिळाला, त्याचप्रमाणे काही सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा जाऊन घोषणाबाजी करताना पाहायला मिळालेले होते. त्यामुळे एकूण जर पाहिलं तर आंदोलक आक्रमक होताना पाहायला मिळतात आणि दुसरीकडनं राज्य सरकारकडनं जे काही बैठकांचं सत्र सुरू आहे त्यामुळे आंदोलक आणि राज्य सरकार यांच्यामधली जी आहे ती कोंडी सुटताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे हे वातावरण सुद्धा निवळताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे आता नेमकं कोर्टातून काय आदेश येतोय हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण राज्य सरकार जे आहे ते कोर्टाच्या आदेशासाठी थांबलेलं आपल्याला पाहायला मिळते. कारण राज्य सरकारचे महाधिवक्ता वारंवार म्हणतात की कोर्टाने आदेश द्यावा, त्यामुळे आता कोर्टाने आदेश काय देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहील आणि त्यानंतर जे आहे ती नेमकी काय कार्यवाही होते हे सुद्धा पाहायला मिळेल. आता पुन्हा एकदा आपण पाहतोय का गुणरत्न सदावर्तेंनी जे आहे ती कोर्टात पुन्हा एकदा बाजू मांडलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की मी 29 तारखेला तक्रार दिलेली, आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांनी परिस्थिती जाणीव करून ही जी आहे ती दिलेली होती, लेखी तक्रार दिली आणि गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज केला, पण पोलिसांनी कारवाई केलेली नाही असं जे आहे ते गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात सांगितलेलं आहे का पोलिसांना याची पूर्णपणे माहिती दिलेली होती, लेखी सुद्धा तक्रार केलेली होती, मात्र पोलिसांनी कुठल्याही प्रकारची याच्यावरती ॲक्शन घेतली नाही. आज राज्याचा मुख्यमंत्री मराठा नाही म्हणून हे सुरू असल्याचा गंभीर आरोप जो आहे तो सदावर्तेंनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सदावर्तेंनी सुद्धा अनेक राजकीय टिप्पणी सुद्धा केलेली आहे. याच्या आधी सुद्धा म्हटलेलं आहे कोर्टामध्ये की या संपूर्ण ज्या आंदोलनाला जे आहे ते शरद पवार असतील किंवा Uddhav thackeray यांचे कार्यकर्ते जे आहे ते जेवण वगैरे पुरवतात अशा प्रकारचा थेट जो आहे आरोप केलेला होता. त्यामुळे आता सदावर्तेंचे सुद्धा कोर्टामध्ये मोठे आरोप जे आहेत ते होताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय की मुंबई उच्च न्यायालयाबाहेर घोषणाबाजी सुरू असल्याचं सदावर्तेंनी पुन्हा एकदा जे आहे ते उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. आपण पाहतोय की उच्च न्यायालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती मराठा आंदोलक आहे त्यांची घोषणाबाजी होताना पाहायला मिळते आणि ते पुन्हा एकदा सदावर्तेंनी जे आहे ते कोर्टाला सांगितलेलं आहे की अशा प्रकारचं सुनावणी सुरू असताना सुद्धा कुठेतरी आंदोलक बाहेर जमलेले आहे आणि ते एक मराठा लाख मराठाच्या घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता कोर्ट नेमकं काय भूमिका घेते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण कोर्टात अशा प्रकारची जी आहे ती सुनावणी होत असताना अशा घोषणा देणं कितपत योग्य आहे असाही प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो. त्यामुळे आता सदावर्तेंच्या भूमिकेकडे असतील किंवा महाधिवक्ता यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्याच्यावरती कोर्टाची नेमकी काय भूमिका असणार आहे हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं राहील. मात्र एकूण जर पाहिलं आपण का जी संख्या जी आहे ती मुंबईच्या दिशेने वाढताना पाहायला मिळते. अजूनही मुंबईच्या बाहेरून अनेक आंदोलक जे आहे ते मुंबईत दाखल होताना पाहायला मिळत आहेत. CST स्थानक असेल किंवा चर्चगेट असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते आंदोलकांचा जमाव वाढायला लागलेला आहे. मंत्रालयाच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बॅरिकेडिंग करावी लागलेली आहे. पहिल्यांदाच पाहतोय आपण का मंत्रालयाच्या प्रत्येक रस्त्यावरती 2-2 3-3 ठिकाणी बॅरिकेडिंग केलेली आहे आणि थेट केंद्रीय सुरक्षा बल सुद्धा त्या ठिकाणी तैनात केलेलं आहे. त्यामुळे मुंबई पोलीस असेल किंवा केंद्रीय सुरक्षा बलाचं सुद्धा या ठिकाणी तैनात केलेलं आहे. त्यामुळे मोठी सुरक्षा जी आहे ते मुंबई भारत आपल्याला पाहायला मिळते. एवढंच नाही तर आंदोलनामुळे आज अनेक कार्यालयामध्ये कर्मचारी असतील, अधिकारी असतील ते सुद्धा पोहोचू शकले नाही. याचा फटका खाजगी सुद्धा काही संस्थांना बसलेला आहे. आपण पाहिलेलं आहे की अनेक व्यापाऱ्यांनी सुद्धा राज्य सरकारवरती नाराजी व्यक्त केलेली आहे की आम्हाला सुरक्षा देण्यात यावी. त्यामुळे या सगळ्यांचा सांगोपांग विचार जो आहे तो आता हायकोर्ट कशा प्रकारे करणार आहे, हायकोर्टाची नेमकी काय भूमिका असणार आहे, हे आंदोलन जे आहे ते आता याला मुदत मिळणार आहे की आंदोलनासंदर्भातली काही घोषणा जे आहे ते होते हे पाहणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकूण जर पाहिलं की अजूनही पाहतोय आपण का हायकोर्टाच्या बाहेर अजूनही मराठा आंदोलकांची जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती रांग या ठिकाणी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र अनेक आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी पाहतो आपण का भगवे गमछे जे आहे ते घालून या ठिकाणी हायकोर्टाच्या बाहेर जे आहे ते दाखल झालेले आहे आणि नेमका हायकोर्टाचा काय निकाल येतोय, हायकोर्टची नेमकी काय भूमिका असणार आहे हे पाहण्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या काही वेळामध्ये जे आहे ते हायकोर्टाचा निकाल जो आहे तो येण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय की आणखी सुद्धा या ठिकाणी सदावर्तेंनी काही मुद्दे मांडलेले आहेत. तुम्ही सगळीकडे आहात, मंत्रालयाबाहेर आहात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये सुद्धा या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे. आम्ही जरांगे पाटील यांच्या तब्येतीची काळजी आहोत. मुंबई उच्च न्यायालय आज आम्ही आज देखील त्यांना वैद्यकीय उपचार घेण्यास सांगू शकतो असं जे आहे ते उच्च न्यायालयाने म्हटलं आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की आता पुढच्या काही वेळामध्ये जे आहे ते निर्णय येण्याचं जे आहे अपेक्षित आहे. त्यामुळे हायकोर्टाच्या निर्णयाकडे सगळे आंदोलक असतील किंवा राज्य सरकार असेल यांचं सगळं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालय जे आहे ते काय निर्णय देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी राजू, असे सोबत राहा. पुन्हा एकदा नव्याने जोडल्या गेलेल्या प्रेक्षकांसाठी आपण पुन्हा एकदा ही बातमी दाखवतोय. सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. गेल्या 4 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती manoj jarange patil हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करतायत आणि याच संदर्भात आता तातडीची सुनावणी सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये घेतली जाते.